नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला माहितीच असेल की तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल की आपल्या चॅनलवर जे तर टेन के सबस्क्रायबर्स म्हणजे दहा हजार सबस्क्रायबरची दहा हजारची यूट्यूब फॅमिली आहे, यूट्यूब परिवार आहे, ते पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं होतं की मी केक कटिंगचं सेलिब्रेशन करणार म्हणजे करणार, तर आज थोडा व्हिडिओ उशीर अपलोड होईल, साडे नऊ वाजता व्हिडिओ अपलोड होणार आहे. तर मग मित्रांनो, जसं मी बोललो होतो की आपलं टेन के सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यावर मी करेल सेलिब्रेशन. तर मग माझी ऐन टायमावर तयारी केलेली आहे मी पूर्ण. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण आता लगेच केक कटिंगला सुरुवात करूया. आणि माझे सबस्क्रायबर आता सध्या किती आहे ती खरंच कंप्लीट झाले का नाही तुम्हाला या इथे साईडला दाखवेल, मी स्क्रीनशॉट लावेल. तर चला आता सध्या आपण डायरेक्ट कटिंग करूया. हा आपण आता केक खोललेला आहे. तर हा आपला केक आहे.
याचं पण नाव
तर इथे बघा टेन के लिहिलेला आहे. तर चला आपण याला बाहेर काढूयात.
करतो.
हा आपला केक आहे, तर टेन के लिहिलेला आहे. हा आपण असा केक सिलेक्ट केलेला होता कारण ऐन टायमावर आपण केक बोलवला होता, त्यामुळे. चला लाडू लाडू आपल्याला आता केक कटिंग करायची.
आता मी कापतो. कापू का?
तू नको तू नको हा तुम्ही दोघं जण पकडा, तुम्ही दोघं जण पकडा आणि हां एक मिनिट हा. Happy ten K subscriber, happy ten K subscriber, happy ten K subscriber dear channel. तर मित्रांनो आपली आता केक कटिंग झालेली आहे. तर तुम्हाला मित्रांनो आपला आता केक कटिंग झालेला आहे. तर आता उद्या आपला पुन्हा एक व्हिडिओ अपलोड होईल. तर आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालंच तर आपल्या सबस्क्रायबर्सना खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी आपल्या चॅनलला जो काही प्रतिसाद दिला ज्याच्यामुळे आपण टेन के सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचू शकलो, त्यासाठी खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.